कळमनुरी विधानसभेत राबवणार मागेल त्याला विहीर, आमदार बांगरांची संकल्पना. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांसह घरकुल लाभार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी आमदार संतोष बांगर यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक 10 रोजी मागेल त्याला घरकुल, गोठा घरकुल हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना तातडीनं विहीर, गोठा, घरकुल मंजूर केले जाणार आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात बहुतांश गावे आदिवासी बहुल असून अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्याही मोठी आहे. मात्र गरजू लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीसाठी तसेच हमी योजनेच्या विहीर व गोठा मंजुरीसाठी प्रशासनाकडे चकरा माराव्या लागत असल्याचं चित्र आहे. त्यातून लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक होण्याची शक्यता आहे. मात्र सदर प्रकार टाळण्यासाठी तसेच लाभार्थ्यांना सहजतेनं शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी आमदार संतोष बांगर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. त्यानुसार सोमवार दिनांक 10 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रश्नवाल मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात गरजूंना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यावेळी आमदार संतोष बांगर यांच्यासह प्रशासनाचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी विहीर आणि गोठा यासाठी किमान 40 आर जमीन असल्याची सातबारा, अल्पभूधारक प्रमाणपत्र नमुना 8, होल्डिंग, हमी योजनेचे जॉब कार्ड, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते, पासबुक झेरॉक्स, जनावरे असल्याचे पशुधन अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच अनुसूचित जाती आणि जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यासाठी मालकीचा नमुना नंबर 8, उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेले जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असलेले पासबुक, हमी योजनेचे जॉब कार्ड, रहिवासी उत्पन्नाचे प्रमाणपत्र आवश्यक असून सदर कागदपत्र घेऊन उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार संतोष बांगर यांनी केलं आहे.